बिरवाडीमध्ये वाहतूक शाखेची धडक कारवाई, दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या तळीरामांनाही आणले वठणीवर. बेदरकार धूम स्टाईल दुचाकीस्वार, drunk and drive, अल्पवयीन चालक, विनापरवाना वाहन चालवणे या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी MIDC police स्टेशनचे API यांच्या मार्गदर्शनाखाली बिरवाडी शहरात कारवाईची धडक मोहीम राबविण्यात आली. यावेळी MIDC police स्टेशनचे API Abasaheb Patil, PSI Mane, वाहतूक शाखेचे पोलीस नाईक श्री कोंडाळकर आणि पोलीस नाईक श्री दडस यांनी प्रत्यक्ष या धडक मोहिमेत भाग घेतला. यावेळी दोषींकडून ई चलनाद्वारे दंडात्मक वसुली करण्यात आली. याशिवाय ब्रेक एनलायझर मशीनद्वारे दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या तळीरामांवर विशेष कारवाई करण्यात आली. अचानक करण्यात आलेल्या या धडक कारवाईमुळे बेशिस्त वाहन चालकांवर जरब बसून अपघातांचे प्रमाण कमी होण्यास नक्कीच मदत होईल.
एक आपलं ऑपरेशन आहे, नक्की काय प्रकार आहे?
बिरवाडी बाजारपेठेच्या हद्दीमध्ये ट्रॅफिक कर्मचाऱ्यांच्या मदतीनं आम्ही आज ह्या ट्रॅफिकचा ड्राईव्ह केलेला आहे. त्याच्यामध्ये विशेषतः नो पार्किंग, त्याचबरोबर रॅश ड्रायव्हिंग असेल, ट्रिपल सीट असेल, विदाऊट नंबर प्लेट, त्याचबरोबर काही drunk and ड्राईव्हच्या देखील केसेस केलेल्या आहेत. जेणेकरून समाजामध्ये किंवा जे रॅश ड्रायव्हिंग वगैरे करणार आहेत त्यांच्यामध्ये एक चांगला मेसेज जावा आणि कोणी वाहतुकीला अडथळा करू नये अशा प्रकारे आम्ही कारवाई करतो.
या धडक मोहिमेनंतर MIDC police आणि वाहतूक पोलिसांचे जनतेतून आभार व्यक्त केले जात आहेत. सुधीर सोनार, स्वराज्य लेख, महाड.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.